नमस्कार. आता मात्र स्पर्धेतून हाकलून दिल्यामुळे सारंग आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर ऐश्वर्या आणि सारंग त्याच्या रूममध्ये निघून जातात. इकडे सौमित्र, अवंतिका आणि सुमित्रा हॉलमध्ये असतात. सौमित्र म्हणतो, आई, सारंग ना यावेळेस खूपच चुकला आहे. त्याने खूप म्हणजे खूप चुकीचा आरोप केला जानकी वहिनीवर. नशीब तू ऐनवेळी येऊन जानकी वहिनीचं सत्य सर्वांसमोर आणलंस, नाहीतर जानकी वहिनी सर्वांसमोर खोटी ठरली असती. आज फक्त आणि फक्त तुझ्यामुळे जानकी वहिनीचा खरेपणा सर्वांसमोर आला आहे आणि जानकी वहिनी आपलं कधी असं करूच शकत नाही हे एवढं सारंगला माहीत नाही का? आणि तिच्यावर असा घाणेरडा आळ घेतला त्याने. अवंतिका म्हणते, अरे सौमी, हे सगळं सारंग भाऊजींचं नाही तर त्या ऐश्वर्याचा डोका आहे. जसं ऐश्वर्या सांगते तसं ते ऐकतात. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ना, सारंग अगदी ऐश्वर्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहे. सौमित्र म्हणतो, तो बायकोचा बैल झाला आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय बोलायचं या मुलाला ना तेच समजत नाही. अरे आरोप करताना जरा समोरचा माणूस कोण आहे याचा तरी विचार करायचा. आपली जानकी कशी आहे याचा विचार न करता त्याने ऐश्वर्याने सांगितलं म्हणून तिच्यावर असा घाणेरडा आरोप केला. ऋषिकेशला आणि जानकीला किती वाईट वाटलं असेल. सौमित्र म्हणतो, हो, ऋषिकेश दादा तर खूपच चिडला होता त्या सारंगवर, तिथेच त्याला मारणार होता, पण नशीब त्याने राग कंट्रोल केला. ऋषिकेश दादा असले घाणेरडे आरोप सहन करून घेणाऱ्यातला नाहीये. जानकी वहिनीने त्याला समजावलं तेव्हा तो कुठे शांत झाला आहे. तेव्हा अवंतिका म्हणते, हो ना, जानकी वहिनीला सुद्धा खूपच वाईट वाटलं. सारंग भाऊजी कधी त्यांच्याशी असं वागतील असं त्यांनी स्वप्नात देखील विचार केला नव्हता आणि ते आता असे वागले आहेत. तर आता इकडे आजीला कळतं ऐश्वर्या आणि सारंगचा प्लॅन फसलेला आहे. त्यामुळे आजीही त्यांच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, काय झालं ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही तर बोलूच नका, आता माझं डोकं खूप गरम झालं आहे, तुम्ही काही एक प्रश्न विचारू नका. आता आजीचा अपमान केल्यामुळे सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही, हे कळतंय का तुम्हाला? तुम्ही आजीशी बोलताय, आजीशी जरा नीट बोला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही माझ्यावर आवाज चढवू नका, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, तुमच्या आईमुळे. काय गरज होती तुमच्या आईला मध्ये येऊन पचकेगिरी करायची? काय गरज होती त्या जानकीचा खरेपणा जगासमोर आणण्यासाठी तिथे आली होती ती? म्हणजे तुमच्या आईचं तुमच्यावर प्रेमच नाहीये. खरंच काही गरज नव्हती यायची, पुढे पुढे मोठेपणा करायची. तुमची आई ना तशीच आहे. आता मात्र सुमित्राला ऐश्वर्या खूप काही बोलू लागते तेव्हा लगेच सारंगला ते सहन होत नाही आणि सारंग ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, थांबा ऐश्वर्या, तुम्ही आईला काहीही बोलू नका, चूक आपलीच आहे, आपली म्हणजे तुमची आहे. तुम्ही असा घाणेरडा प्लॅन करायला नको पाहिजे होता. अहो आपण स्वच्छ प्र मनाने खेळलो असतो, प्रामाणिकपणे खेळलो असतो, जिंकलो असतो तर जिंकलो असतो, हरलो असतो तर हरलो असतो, पण तुम्ही असा घाणेरडा डाव नको खेळायला पाहिजे होता.
तेही जानकी वहिनीसोबत. अहो ऋषिकेश दादा किती चिडला होता बघितलं ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही गप्पा बसा, मला त्यांचं काही सांगू नका, मला एकच दिसतंय, फक्त आपण जिंकायचं. तेव्हा सारंग म्हणतो, आता कशा जिंकणार आहात तुम्ही, आपल्याला तर त्या स्पर्धेतून बाद करून टाकलं, काय गरज होती तुम्हाला असं वागायची? आता सारंग हा ऐश्वर्याला खूप काही बोलतो आणि सारंग तिथून रागाने निघून जातो. आता ऐश्वर्याच्या अंगाचा तीळपापड झालेला असतो, कारण तिचा प्लॅन फसलेला असतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.